अनंत टी देई रिफ्रेश हमी. भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष जनसंघ या संघटनेत सावंतवाडी एसटी डेपोतील 30हून अधिक कर्मचाऱ्यांनी जाहीर प्रवेश केला. महायुतीच्या प्रचार कार्यालयात भाजप जिल्हा प्रवक्ते संजू परब यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला. ही संघटना भाजप प्रणित असून कामगारांच्या हितासाठी काम करते. एसटी कर्मचारी यांच्या संपावेळी मागील सरकारकडून अन्याय झाला, मागण्या पूर्ण केल्या नाहीत. संप संपल्यावर भाजप प्रणित ही संघटना अस्तित्वात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर विश्वास ठेवून काम करणारी ही संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण होतील असा विश्वास यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक राणे यांनी व्यक्त केला आहे. महायुतीच्या प्रचार कार्यालयात हा प्रवेश पार पडला. भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष जनसंघ या संघटनेत सावंतवाडी एसटी डेपोतील भगवान वरक, संदीप गवस, धोंडीबा दळवी, आनंद लांबर, कृष्णा सावंत, गुंडू सावंत, जयवंत सासुलकर, सचिन साळगावकर, आबा माणगावकर, अमोल धाऊसकर, विशाल मेस्त्री, संजय भगत आदींसह 30हून अधिक कर्मचाऱ्यांनी जाहीर प्रवेश केलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष संजू परब, भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष जनसंघ कामगार सेना जिल्हाध्यक्ष अशोक राणे, तालुकाध्यक्ष अजय गोंदावळे, कामगार मोर्चा शहराध्यक्ष विनोद सावंत, दोडामार्गचे नगरसेवक राजेश प्रसादी, राम वाडकर, केतन आसगावकर, सत्यवान बांदेकर आदी उपस्थित होते.
भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष महासंघ म्हणून आमच्या ST महामंडळामध्ये राज्यभरात संघटना कार्यरत आहे, जी कामगारांच्या हितासाठी, कामगारांच्या चांगल्या प्रकारे न्याय मिळण्यासाठी काम करते. या संघटनेमध्ये वेगवेगळ्या संघटनेतून आज सावंतवाडी डेपोमध्ये काही कर्मचारी आपल्याला प्रवेश करत आहेत. त्या लोकांना आज संजू सावंत साहेब, गोंदवले साहेब यांच्या उपस्थितीत प्रवेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. भाजप प्रणित जी सेवा शक्ती संघटना जी STमध्ये काम करते ती कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी किंवा त्यांच्यावर जे काय अन्याय होतात प्रशासनाकडून असेल, अन्य कोणाकडून असेल, तर ते त्याचं निरसन करून त्यांना एक सुखी समाधानी जीवन जगण्यासाठी कशा प्रकारचं चांगल्या प्रकारे काम देता येईल अशा प्रकारचं नियोजन संघटनेमार्फत तसेच भाजप पक्षाकडून देखील त्यासाठी चांगल्या प्रकारे सहकार्य मिळतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आज या सेवाशक्ती संघर्षामध्ये सिंधुदुर्गामधूनही आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या STच्या या संघटनेमध्ये प्रवेश करत कामगार मोर्चाच्या माध्यमातून काम करत असताना जे संघटित कामगार आहे त्यामुळे एसटी महामंडळातील कामगार मोडतात. मध्यंतरी आपल्याला माहीत आहे की संप झाला होता. संपामध्ये काही वेळा 6-7 महिने गेल्याच्यानंतर मागील सरकारकडून काही वेळा अन्याय झाला त्यांच्यावरून, त्यांच्या ज्या मागण्या त्या पूर्ण करण्यात गेल्या नाहीत. परंतु संप संपल्यानंतर ही सेवाशक्ती संघर्ष, भाजप प्रेरित सेवा शक्ती संघर्ष ही जनसंघ म्हणून महामंडळामध्ये संघटना अस्तित्वात आली, जी भाजप प्रेरित भाजपच्या नेत्यांवर विश्वास ठेवून काम करणारी संघटना आहे, मोदी साहेबांवर विश्वास ठेवून काम करणारी संघटना आहे. या जिल्ह्यामध्ये राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारी ही संघटना आहे. त्यामुळे 100% लोकांना विश्वास आहे की ज्या काही प्रश्न आहेत, अडीअडचणी आहेत, ते या संघटनेच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. त्यासाठी हे सर्व कर्मचारी आज सेवाशक्ती संघर्षाच्या माध्यमातून या संघटनेमध्ये प्रवेश करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.